राज्य शासनाचा मोठा निर्णय, एक जानेवारीपासून रेशन घेणाऱ्यांसाठी नवीन नियम लागू. राज्यातील सर्व राशन विक्रेत्यांना सूचना. अन्न नागरी पुरवठा विभागाकडून राज्यातील सर्व स्वस्त धान्य विक्रेत्यांना या संदर्भातील परिपत्रक पाठवण्यात आलंय. शिधापत्रिका धारकांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतून प्रति व्यक्ती दोन किलो गहू व तीन किलो तांदूळ देण्यात येतं. मात्र एकाच वेळी लाभार्थी धान्य घेऊन जात नसतात, त्यामुळे त्या लाभार्थ्यांना पुढील महिन्याच्या सात तारखेपर्यंत राशन दुकानात धान्य घेऊन जाण्याची परवानगी होती. या देण्यात आलेल्या मुभामुळे संबंधित लाभार्थ्याने धान्य घेऊन जाण्याचं चुकलं तरी त्याला पुढील सात तारखेपर्यंत मागील व चालू महिन्याचं धान्य राशन दुकानदारांकडून देण्यात येत असे. मात्र असे असल्यामुळं शिल्लक अन्नधान्याचा साठा व तसेच अतिरिक्त धान्याचा साठा यांची बेरीज वजाबाकी करण्याचं काम यापूर्वी रेशन विक्रेत्यांना करावं लागत असे. याचा गैरफायदा घेऊन यातून संबंधित स्वस्त धान्य दुकानदार काळाबाजार करण्याची शक्यता होती. शिल्लक धान्याची विक्री करणे बंधनकारक असल्यामुळं त्या शिल्लक धान्याचा सर्व हिशोब तालुक्याच्या किंवा शहराच्या अन्नधान्य वितरक अधिकाऱ्यांसह जिल्ह्याच्या पुरवठा अधिकाऱ्याला देणं भाग होतं. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना अडचणी निर्माण होत असल्याचं लक्षात आलं होतं. घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये स्वस्त धान्य वितरणातील त्रुटीबाबत चर्चा करण्यात आली. चालू महिन्यात लाभार्थ्यांचे धान्य घेण्याचे राहिले असल्यास ते धान्य घेण्यासाठी पुढील महिन्याच्या सात तारखेपर्यंत मुभा देण्याच्या ऐवजी त्याच महिन्यात घेण्याची सक्ती करण्यात यावी. त्यामुळे एकूण महिन्यातील लाभार्थ्यांचा विचार करून धान्याचा कोठा विक्रेत्यांना देता येऊ शकणार आहे व तसेच सरकारकडून तेवढ्याच प्रमाणामध्ये धान्याचा कोटा घेता येईल व असे केल्यामुळं राज्यातील धान्याचा होणारा काळाबाजार रोखता येईल. कायमस्वरूपी अंमलबजावणी याबाबतीत सरकारने सकारात्मक विचार केला असून त्या दृष्टीने पावले उचललेली दिसत आहेत. प्रायोगिक तत्वावर सप्टेंबर महिन्यात अंमलबजावणी सुरू झालेली असून सरकारने त्याची अंमलबजावणी कायमस्वरूपी करण्याचं ठरवलंय. तसेच त्याबाबत एक परिपत्रक जारी करण्यात आलंय. पुणे जिल्हा मागील महिन्यातील धान्य पुढील महिन्यामध्ये घेण्याची परवानगी रद्द करण्याच्या सरकारच्या मुद्द्यावर ठाम होता. शिल्लक धान्याचा प्रश्न त्यामुळे निकाली लागणार आहे. असं झाल्यामुळं संबंधित महिन्याचं वितरण वाढून ग्राहकांना ज्या महिन्याचं धान्य त्याच महिन्यात घेऊन जाण्याची सवय लागणार.